हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या व्लॉगमध्ये मी अमृता तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे आणि आता दुपारच्या वेळी आजचा व्लॉग सुरू करत आहे. आणि अंकलेश्वरचं म्हणजे गुजरातमधलं वातावरण सांगायचं म्हटलं तर, कारण महाराष्ट्रात भरपूर पाऊस झालाय मला माहिती आहे आणि इकडं आम्ही अजून पण गरमीमध्ये तडफडतोय <laughs> कारण खूप जास्त ऊन आहे आणि कालपासून भरपूर हवा सुटलेली, नुसतं वारं सुटले जोराजोरात, तर पावसाचा काही ठिकाणा नाहीये आणि पाऊस पडन असं वाटत पण नाही. तर एकदम उष्णता आणि उन्हाळा, कडक उन्हाळा चालू आहे अजून पण. दोन वेळा पाऊस थोडा थोडा येऊन गेला, पण त्याच्यानंतर काही पावसाचा पत्ता नाही. आणि आता आज तारीख आहे 30, म्हणजे की आता 9 तारखेपासून शाळा चालू होणार मुलांची. तर सगळ्या पॅरेंट्सला हेच आहे की म्हणजे आता शाळा चालू होईल, आता शाळा चालू होईल, कारण सगळ्या ज्या हाऊसवाईफ आहेत, ज्या मदर आहेत, त्यांना त्यांची खरी कसरत चालू होणार आहे. पावसाळ्याचे दिवस, कपडे वाळत नाही, युनिफॉर्म, शूज ओले झाले, भिजले, सोडायचं आणायचं, प्लस होमवर्क वगैरे. म्हणजे आतापर्यंत एकदम रिलॅक्स होतो, निवांत, काही टेन्शन नव्हतं. पण आता 8-10 दिवसावर जरी आलेली असली स्कूलचं टायमिंग म्हणजे चालू होण्याचं, तरी पण डोक्यात फार विचार आहेत आणि काय करायचं, कसं करायचं, सगळ्या गोष्टी, नवीन बुक्स, टेक्स्टबुक, नोटबुक, बॅग वगैरे सगळ्या गोष्टी आणायच्या. माझं पण तेच चालू आहे. तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल की माझी पण शॉपिंग चालू आहे, मुलांचे युनिफॉर्म, टेक्स्टबुक वगैरे असं थोडंफार, म्हणजे थोडंफार मी आणलेले आणि थोडंफार बाकी आहे. कारण दोघांचं सगळं आणायचं म्हणलं तर त्याला पण खूप वेळ जातो बाहेर गेल्यावर, 1-2 तास तर असेच निघून जातात. तर मी शूज, सॉक्स आणि युनिफॉर्म घेऊन आलेली, टेक्स्टबुक पण आणलेले, तर काही बाकी आहेत, आले नव्हते ते आणायचे राहिले, नोटबुक आणायचे बाकी आहेत आणि बाकी टिफिन आणि बॉटल आणायची बाकी आहे. तर मला आज हे सगळ्यांसोबत शेअर करावं असं वाटलं की टिफिन आणि बॉटल मी यावर्षी दोघांना मुलांना स्टीलचं घेण्याचा विचार करते. कारण स्टील आत्ताच्या मुलांना ना काय होतं, शहरामध्ये राहिलेल्या मुलांना डीमार्टमध्ये किंवा शॉपिंग मॉलमध्ये जे कलरफुल टिफिन दिसतात ना, त्याच्यामुळे त्यांना साधे स्टीलचे टिफिन आवडत नाहीत. पण आपल्या वेळी तसं नव्हतं. आपल्याला आमच्या वेळी आम्ही तर गावाकडे स्टीलच्याच टिफिनमध्ये घेऊन जायचो टिफिन, आणि बॉटल तर काय साधी पण राहायची, कशी पण राहायची. आणि आता बॉटल पण प्लास्टिकच्या, टिफिन पण प्लास्टिकचे, ते ट्रान्सपरंट झाकणं वगैरे ते सगळे टिफिन आलेले आणि ते पण काही स्वस्त नसतात, तेही फार महाग असतात. तर स्टीलचा घेण्यामागचा हेतू असा की म्हणजे आपण आता बघू शकता की आता लहान लहान मुलांना सुद्धा कॅन्सर होतोय, कॅन्सरचं प्रमाण खूप जास्त वाढलेले आहे. आणि आपण टिफिन मुलांना सकाळी सकाळी भाजी पोळी किंवा जो काही नाश्ता बनवतो, जे काय आहे ते एकदम गरम गरम बनवून लगेचच डब्यात पॅक करतो आणि ते 2-3 तासांनी खाण्यापर्यंत ते तसंच गरम राहतं डब्यामध्ये. तर मग त्याच्याने शरीराला खूप नुकसान होते आणि प्लास्टिकमुळं कॅन्सर खूप जास्त वाढतोय असं म्हणजे व्हिडिओ वगैरे न्यूज वगैरे बघून तर एवढी तर गोष्ट आपल्या लक्षात आलीच आहे की प्लास्टिक कमीत कमी वापरायचं, नाही वापरायचं, शक्यतो टाळायचं. म्हणून मग स्टीलचा टिफिन घ्यायला काय तेवढा जास्त खर्च होणार नाही, माझं तरी वैयक्तिक मत आहे. 100 रुपये फार तर फार जास्त जातील, पण आपल्या मुलांचं आरोग्य म्हणजे त्यांची हेल्थ साठी तेवढं एक आपण करू शकतो, जेवढं शक्यतो करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करायचा.
त्याच्यामुळे मी दोघांना यावर्षी स्टीलचाच टिफिन घ्यायचा विचार केलाय आणि स्टीलची बॉटल सुद्धा स्टीलचीच घेते. तसं तर बॉटल कॉपरची वगैरे पण आलेले आहेत मार्केटमध्ये आणि घेतात पण बहुतांश लोक वापरतात पण, आणि तेही फार चांगले कॉपरचं. पण कॉपर खूप महाग आहे, सगळ्यांना परवडेबल असं नाही. मी सुद्धा कॉपर नाही घेणार, मला माहिती आहे कॉपर चांगले पण मग नाही घेणार मी, कारण चांगल्यात चांगल्या क्वालिटीची चांगली वजनवाली चांगली जाड अशी बॉटल घ्यायची म्हणलं तर तिला 1000 रुपयाच्या वरतीपर्यंत पण जाऊ शकते ती. आणि तेवढी महागाडी बॉटल मी मुलांना नाही घेऊ शकत, कारण अजून लहान आहे ते, आतापासून एवढ्या कॉस्टली वस्तू वापरायची त्यांना सवय लावली तर पुढे जाऊन पोरं बिघडायची सुद्धा शक्यता असते. शिवाय अजून लहान आहेत पोरं, बऱ्याच वेळा बॉटल शाळेत विसरून येतात आणि मग बॉटल हरवते, दुसऱ्या दिवशी ती सापडत नाही. म्हणून मग कॉपरची वगैरे नाही, पण आता आपण स्टीलची बॉटल नक्कीच घेऊ शकतो. आलेल्या आहेत मार्केटमध्ये अवेलेबल आहेत त्या बॉटल, कुठं पण भेटतात, आपल्या भांड्याच्या दुकानात पण भेटतात. तर मग आपण तेवढं एक आपल्या मुलांसाठी करू शकतो. वा प्लास्टिकची बॉटल 100 रुपयाच्या आतमध्ये 60-70 बी मॉलमध्ये, आता डीमार्ट तर सगळीकडेच आहे आणि ते 50-60 रुपयापासून बॉटल चालू होते, अगदी 30 रुपयांपासून बॉटल स्टार्ट होते डीमार्टला प्लास्टिकची. पण त्याचं प्लास्टिक पण लो क्वालिटीचं असतं आणि त्याच्यामुळे जास्त साईड इफेक्ट किंवा नुकसान होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं स्टीलची बॉटल घेतलेली कधीही चांगलं. माझा तर निर्णय आहे यावर्षी की स्टीलचीच बॉटल मुलांना घ्यायची आणि स्टीलचाच डबा घ्यायचा. माझा नेहमीच प्रयत्न असतो मुलांना हेल्दी गोष्टी वगैरे द्यायच्या, पण शेवटी पोरं ती पोरं, आपण किती प्रयत्न केला त्यांना की मी सुद्धा माझी मुलं जन्मली तेव्हा सांगायचे की मी यांना चॉकलेट दाखवणारच नाही, कसली असते ती, मी यांना बाहेरचं कुरकुरे बिरकुरे दाखवणारच नाही, मी घरात आणणारच नाही. पण गावाला गेलं कुठं गेलं की ते कुणीतरी आणून द्यायचं, कुणाच्या तरी हातात बघायचं. शिवाय आता टीव्ही मध्ये पण ऍड मध्ये सगळं खूप काही दाखवतात, त्याच्यामुळे या गोष्टी माहिती होतातच आणि मुलं त्याच्या आहारी जातात म्हणजे जातातच. पण तरीही प्रयत्न की बुवा आपण काही करू शकतो का त्यांच्यासाठी, त्यांच्या हेल्थसाठी म्हणून. तर यावर्षीचा माझा असा निर्णय आहे. आणि यावर्षी अजून मी एक गोष्ट ठरवली की टिफिनमध्ये मी बाहेरच्या गोष्टी नाही देणार, कारण इथं मी राहते ना, इथं गुजरातमध्ये खरं सांगायचं तर महाराष्ट्रात मला नाही वाटत की म्हणजे <coughs> महाराष्ट्रात खूप कमी खातात बाहेरच्या गोष्टी, बाहेरचा नाश्ता किंवा फास्ट फूड. आणि इथं म्हणलं लोक येडे होतात नुसते खाण्यासाठी. आणि विशेष म्हणजे मुलांना सुद्धा डब्याला त्याच गोष्टी देतात. मोठे मोठे दुकानं ते सगळं बाहेरचे सगळं ते कुकीज काय आणि ते फरसाणमध्ये ते आयटम सगळे ते सगळं तसंच देतात मुलांना, बाहेरूनच आणून देतात ते मकेन काय काय काय. पण मी प्रयत्न करते यावर्षी, मी त्यांना सुद्धा समजवले की बेटा हे नुकसानदायक आहे आणि हे तुमच्या शरीरासाठी चांगलं नाहीये, म्हणून त्यांनी टिफिन आणि बॉटलसाठी माझी दोघं मुलं रेडी झालेली आहेत, त्यांचं काही प्रॉब्लेम नाही आता. तर बाकी त्यांना नाश्त्याला सुद्धा घरचंच बनवून देणार आहे. तसं आजच्या मुलांना आजकालच्या चपाती भाजी रोज रोज नाही आवडत, आठवड्यातून 2 दिवस ठीक आहे, पण कारण त्यांच्या आजूबाजूचं वातावरणच तसं असतं ना, त्याच्यामुळे त्यांना तरी काय म्हणायचं की त्यांची मुलं बाळ आजूबाजूचे फ्रेंड्स ते लोक काय काय घेऊन येतात टिफिनमध्ये, आणि मग ते बघून ह्यांना पण तसंच खावंसं वाटतं. आणि आपल्या महाराष्ट्रातल्या मराठी बायका खरंच खूप मेहनती असतात की सकाळी उठून पहाटे उठून मुलांसाठी डबा बनवून देतात. इकडच्या बाया एवढ्या आळशी आहेत, एवढ्या आळशी आहेत की काय सांगू अक्षरशः. मी पॅरेंट्स मिटिंगला गेल्यानंतर एका मुलाची बॉटल बघितली होती पाण्याची, त्याला आतून शेवाळा चढला होता, त्या बॉटलला आतून शेवाळा. तरी ती बाई तशीच बॉटल भरायची आणि तशीच बॉटल तिच्या पोराला द्यायची. म्हणजे किती हानिकारक गोष्ट ही, किती ती बॉटल प्लास्टिकची एकतर खूप दिवस वापरूच नाही, 4 महिन्यातून बॉटल टाकूनच द्यावी जरी चांगली राहिली तरी, कारण तिचं प्लास्टिक पूर्ण खराब होतं. आणि मी माझ्या मुलांच्या बॉटल प्लास्टिकच्या जरी होत्या ना तरी बॉटल धुवून बॉटल पूर्ण एक रात्र आणि एक दिवस रविवारच्या दिवशी कोरडी ठेवायची, ती पाण्यात ठेवायची नाही. जर ओलं असतं ना जिथं तिथं जर्म्स खूप जास्त प्रमाणात जर्म्स असतात, त्याच्यामुळं शक्यतो आठवड्यातून एक दिवस तर आपण बॉटल कोरडी ठेवू शकतो. आणि मुलं शाळेतून आल्यानंतर सुद्धा बॉटल साधी विसळून जरी पालती करून ठेवली तरी ती कोरडी होते दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत. तर एवढं तर आपण नक्कीच करू शकतो. तर मग मला हे खूप जास्त हेल्पफुल वाटलं, मला वाटलं की नाही सगळ्यांसोबत शेअर केलेलं चांगलं होईल. तर काय वाटतं तुम्हाला याच्यावर, तुमचं काय मत आहे नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ किंवा माझं जे म्हणणं आहे ते तुम्हाला पटलं की नाही ते सुद्धा सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग अशा छान छान व्हिडिओसोबत आपण भेटूया पुढे. तोपर्यंत नमस्कार आणि बाय बाय.